वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांच्या कुटुंबावर काही इसमांनी हल्ला करून अर्वाच्य भाषा वापरून शिवीगाळ करून मारहाण केली व विनयभंग केल्याने आरोपीवर कारवाई करण्यात यावी यासाठी नांदगाव पोलीस स्टेशनसमोर बाळासाहेब बोरकर व त्यांच्या कुटुंबियांनी न्याय मिळण्यासाठी उपोषण सुरू केले असून आजचा तिसरा दिवस आहे, परंतु कोणत्याही शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांची दखल घेतली नसल्याची माहिती बाळासाहेब बोरकर यांनी बोलताना दिली. Aamhi Bhartiya news चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
मी बाळासाहेब राजाराम बोरकर. आज मी नांदगाव पोलीस स्टेशनच्या मोकळ्या आवारामध्ये माझ्या कुटुंबियावर जो भ्याड हल्ला झाला त्या संदर्भामध्ये माझ्या न्याय हक्कासाठी मी माझ्या लहान लहान मुलांसह कुटुंबासह इथं उपोषणाला बसलो आहे. माझ्यावर जो हल्ला झाला यामध्ये प्रस्थापित राजकारण्यांचा खूप मोठा हात आहे. मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे, तालुका अध्यक्ष आहे आणि माझ्या समाजाची या तालुक्यामध्ये भरपूर ताकद आहे. माझ्या पक्षाकडून एखाद्या उमेदवार, आमदारकीचा उमेदवार देण्याची दाट शक्यता आहे. या सर्व कारणाला धरून माझ्यावर जो बॅड हल्ला इथल्या प्रस्थापित राजकारण्यांनी जो केला आहे त्याचा मी पाठपुरावा जोपर्यंत प्रशासन, पोलीस प्रशासन असेल किंवा इतर प्रशासकीय लोक असतील यांनी पाठपुरावा जोपर्यंत करून मला न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत मी माझ्या कुटुंबासह इथं उपोषण करत आहे. परंतु आजपर्यंत मी अन्न पाणी घेऊन उपोषण केलं, परंतु आजच्या नंतर माझं तीव्र उपोषण म्हणजे उद्यापासून मी आमरण उपोषण करणार आहे. आत्तापर्यंत माझ्यापर्यंत शासकीय पदाधिकारी किंवा पोलीस स्टेशन किंवा इतर हॉस्पिटलमधून माझ्यापर्यंत एकही पदाधिकारी आलेला नाही आहे. त्याचं कारण इथल्या प्रस्थापितांचे इतका मोठा दबाव आहे की साधारण मी माझ्या 18 वर्षाची मुलगी, माझी एक मुलगा आहे, त्यांना घेऊन मी तो उपोषण करतोय. साधं मला रात्रीचं संरक्षणसुद्धा दिलं जात नाही. माझा घातपात होऊ शकतो, माझ्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होऊ शकतो. तर माझी या पूर्ण पोलीस प्रशासनाला मागणी आहे की माझ्या कुटुंबावर खूप मोठा प्राणघातक हल्ला होऊ शकतो, तर मला पोलीस प्रोटेक्शनची फार आवश्यकता आहे की शासनाने त्यांच्यातर्फे मला मंजूर करून मला पोलीस प्रोटेक्शन द्यावं अशी मी विनंती करतो. आणि
खोटे गुन्हे, खोटा गुन्हा.
खोटा गुन्हा माझ्यावर खोटे सर्टिफिकेट आणण्यासाठी खूप प्रयत्न चाललेले आहे आणि ते खोटं सर्टिफिकेट आणून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करून मला जेलमध्ये टाकण्याचं कारस्थान या प्रस्थापितांना करायचं आहे. त्यासाठी या प्रशासनाने त्याच्यात लक्ष घालून हे असे खोटे नाटे पुरावे किंवा खोटे नाटे सर्टिफिकेट आणून ते गुन्हे दाखल करून घेऊ नये, त्याच्या अगोदर त्याची चौकशी करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
चांगलं बसा.
तू तिकडे बघ. ओमचारे आहे ना, बस पटकन. बस बस.
तुमच्यावर जो हल्ला झाला किती तारखेला झाला?
माझ्यावर जो हल्ला झाला तो 25, 24 तारखेला झाला.
आता उपोषण काही पण चालू केलं?
मी 25 तारखेपासून उपोषण चालू केलं.
आता तुमची जी तक्रार आहे हे कोणाच्या विरोधात आहे?
माझी जी तक्रार आहे, चौकशी ही पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांनी, इथल्या SPनी आणि इथल्या सर्व पोलीस डिपार्टमेंटनी ही चौकशी केली पाहिजे की माझ्यावर जो हल्ला झाला, माझ्या कुटुंबावर जीव घेण्याचा म्हणजे प्रयत्न झाला, याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे?
चौकशी कोणी केली पाहिजे?
कारण मला या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीच्या नंतर कळालं आहे की इथल्या प्रस्थापित लोकांनी इथं खूप मोठा कट रचून माझ्यावर हल्ला केलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, त्याच दिवशी संतोष गुप्ता हे उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख आहे, मी वंचित बहुजन आघाडी तालुका प्रमुख आहे. त्यांच्यावर सुद्धा खूप मोठा आरोप, खोटा गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये या लोकांनी टाकून दिला आहे प्रस्थापितांनी, आणि तीच वेळ माझ्यावर आलेली आहे. म्हणून मी इथं उपोषणाला बसलो आहे की माझ्यावर कुठल्याही पद्धतीचा खोटा आरोप किंवा खोटा सर्टिफिकेट आणून, राजकीय दबाव आणून ते सर्टिफिकेट मिळवून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे, यासाठी मी इथं उपोषणाला बसलो आहे.